सहा वर्षापूर्वी घरगुती वादावरून वहिनीची हत्या करणारा वसई सत्र न्यायालयाने जन्मठेपची शिक्षा सुनावलेली आहे. दोन हजार अठरामध्ये विरारमधील ही घटना घडली होती. विरार पूर्व आंबेडकर नगरमधील आपापाडा येथील शशिकांत कांबे हा पत्नी आरती कांबे हिच्यासोबत राहत होता. त्या घराच्या मालकीवरून शशिकांत कांबे ह्याचा त्यांच्या त्यांच्या लहान भावावरून श्रीकांत कांबे ह्याचा वाद सुरू होता. त्याच वादातून अकरा जून दोन हजार अठरा श्रीकांत कांबे यांनी आरती कांबे ह्याची चाकूने वार करून हत्या केली होती. विरार पोलिसांनी श्रीकांत कांबे याला अटक केली होती. त्याच विरोधात वसई सत्र न्यायालयात हत्याचा प्रकार खटला सुरू होता. विरार पोलिसा पोलीस ठाण्याचे तत्काल वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या पथकाने सखोल तपास करून भक्कम पुरावे गोळा करून न्यायालयात हे पुरावे सादर करण्यात आले होते. वसई सत्र न्यायालयाचे न्यायाधीश आर डी देशपांडे यांनी या प्रकरणात श्रीकांत कांबे ह्याला दोषी ठरवून जन्मठेप आणि दोन हजार रुपयाची दंडशिक्षा सुनावलेली आहे.